आप्पे पात्रामध्ये अंडी टाकून तर बघा काय भन्नाट असा पदार्थ तयार होतोय. तर याचा आपण काय बनवणार आहोत ते बघण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, सर्वप्रथम इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. कोथिंबीर, हिरवी मिरची, कांदा आणि टोमॅटो. ह्या सर्व भाज्या आपल्याला अगदी बारीकसर अशा चिरून घ्यायच्या आहेत. तर पहा, इकडे कोथिंबीरही अगदी बारीकसर अशी चिरून घेतलेली आहे. त्यानंतर इथे घेतलेली आहे एक हिरवी मिरची, ही देखील आपल्याला अगदी बारीक बारीक अशी कट करून घ्यायची आहे. त्यानंतर इकडे घेतलेला आहे टोमॅटो. टोमॅटो देखील आपल्याला बारीकसर असा चिरून घ्यायचा आहे. शक्य तितक्या सर्व भाज्या बारीकसर अशा चिरून घ्यायच्या, त्यामुळे आपला पदार्थ देखील भन्नाट होणार आहे. तर पहा, इकडे मी संपूर्ण टोमॅटो आहे तो देखील चिरून घेतला. यानंतर इकडे घेतलेले आहेत 2 कांदे. माझ्याकडे छोट्या आकाराचे कांदे होते त्यामुळे 2 घेतलेले आहेत. तुम्ही एकच मध्यम आकाराचा कांदा किंवा मोठ्या आकाराचा एकच कांदा वापरला तरी देखील चालेल. तर बघा, याची मी साल काढून घेतली. त्यानंतर आता आपल्याला हा कांदा अगदी बारीकसर असा चिरून घ्यायचा आहे. महत्त्वाची टीप इथे मी तुम्हाला सांगते बघा, कांदा अगदी बारीकसर असा चिरायचा असेल तर तो जवळजवळ असा कट करायचा, म्हणजे कांदा अगदी बारीकसर असा चिरला जातो. तर बघा, इकडे मी हे दोन्ही कांदे आहेत ते बारीकसर असे चिरून घेतलेले आहेत. तर आपल्या सर्व भाज्या आहेत त्या चिरून झाल्या. त्यानंतर इकडे घेतलेले आहेत मी 3 अंडी. आता आपल्याला ही अंडी एका बाउलमध्ये फोडून घ्यायची आहेत. तर पहा, या पद्धतीने मी ही अंडी फोडून घेते आहे. साधारणतः मी इथे 3 अंडी वापरलेली आहेत. आता ना आपल्याला यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. सर्वप्रथम घालूया थोडीशी हळद, त्यानंतर अगदी थोडंसं लाल तिखट, थोडंसंच वापरलं कारण आपण यामध्ये हिरवी मिरची घालणार आहोत. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथे मी वापरला थोडासा चिकन मसाला, तुम्ही कोणताही मसाला यामध्ये वापरू शकता. आता आपण जर चिरून घेतलेल्या भाज्या होत्या त्यामध्ये घालायच्या आहेत. टोमॅटो घालूया, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा आणि भरपूर अशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर. तर कोथिंबीर भरपूर वापरा, यामुळे आपल्या पदार्थाला छान चव येणार आहे. आता हे सर्व आपण एकजीव असे मिक्स करून घेऊयात. बघा, इकडे मी व्हिस्कच्या मदतीने हे व्यवस्थित असं फेटून घेत आहे. ही सर्व अंडी यामध्ये फेटून घ्यायची आहेत, म्हणजे छान एकजीव असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे चमच्याचा वापर केला तरी देखील चालेल. जितकं जास्त आपण हे फेटून घेऊ तितकं छान असं आपलं याचं बॅटर तयार होणार आहे आणि मग आपले पदार्थही अगदी भन्नाट असे तयार होणार आहेत. तर बघा, व्यवस्थित असं बीट करून घ्यायचं, एक 2 ते 3 मिनिटं असंच गरगर असं याला फिरवत राहायचं आहे. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर बघा, इकडे मी याचं बॅटर बनवून घेतलेलं आहे. बघा, व्यवस्थित असं 1-2 मिनिटे याला मी बीट करून घेतलेलं आहे. हे अंडी छान अशी फेटून घेतलेली आहेत आणि फायनली आपलं इथं ह्याचं बॅटर तयार झालेलं आहे. आता तुम्हाला उत्सुकता लागलीच असेल की आपण याचं काय बनवतोय. चला तर मग पाहूया आपल्याला या बॅटरपासून काय बनवायचं आहे.
तर पहा इकडे गॅसवरती मी आप्पे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता या आप्पे पॅनचा जो साचा आहे ना तो आपल्याला व्यवस्थित असा ग्रीस करून घ्यायचा आहे. इथे मी तुपाचा वापर करते, तूप लावून हे साचे ग्रीस करून घेते. तुम्ही तुपाऐवजी तेलही वापरू शकता किंवा मग बटर वापरू शकता, जसं तुम्हाला आवडेल तसं. तर मी इथे तुपाचा वापर करते. सर्व साचे व्यवस्थित असे ग्रीस करून घ्यायचे आहेत. हा पदार्थ बनवायला आपल्याला अगदी कमीत कमी तेल किंवा तूप लागतं, त्यामुळे हा पदार्थ जास्तीचा अजिबात तेलकट होत नाही, त्याचबरोबर अगदी झटपट देखील तयार होतो. तर बघा इकडे मी सर्व साचे तूप लावून ग्रीस करून घेतलेले आहेत आणि आता आपल्या आप्पे पॅनचं टेम्परेचर देखील व्यवस्थित झालेलं आहे, म्हणजे गरम झालेलं आहे पॅन. आता आपल्याला यामध्ये ना हे आपण तयार करून घेतलेलं अंड्याचं बॅटर आहे ते सर्व साच्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. तर जेव्हा आपण यामध्ये बॅटर टाकतो तेव्हा बॅटर एकदा व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं, कारण भाज्या या खाली जाऊन बसतात, सेट होतात. त्यामुळे एकदा बॅटर व्यवस्थित असं पळीच्या साहाय्याने ढवळून घ्यायचं आणि मगच आप्पे पॅनमध्ये हे बॅटर आपल्याला घालायचं आहे. तर जेव्हा आपण या साच्यांमध्ये बॅटर भरतो तेव्हा अगदी टच भरून भरायचं नाही, थोडंसं कमी म्हणजे वरती थोडीशी जागा शिल्लक पाहिजे, बॅटर आपल्याला यामध्ये भरायचं आहे. तर बघा साईडने बॅटर भरायला सुरुवात करायची, कारण मध्यभागी काय होतं जास्त फ्लेम असते आणि मधले आप्पे पटकनच भाजले जातात, त्यामुळे साईडने सुरुवात करायची. तर बघा कडेने सर्व साच्यांमध्ये आपण हे बॅटर भरून घेतलेलं आहे. आता मध्यभागी देखील आपण हे बॅटर भरून घेऊया. तर पहा एवढं बॅटर यामध्ये घातल्यानंतर देखील माझ्याकडे जरासं थोडंसं बॅटर शिल्लक राहिलेलं आहे, ती दुसरी बॅच आपण ह्याच्यानंतर भाजून घ्यायची आहे. तर बघा सर्व साच्यांमध्ये बॅटर भरलं की गॅसची फ्लेम आपल्याला अगदी मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती हे आप्पे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता आपल्याला यावरती एक ताट झाकून ठेवायचं आहे. तर बघा 2 ते 3 मिनिटे यावरती मी ताट झाकून ठेवलं. 3 मिनिटानंतर यावरचं ताट काढलेलं आहे. बघू शकता आप्पे छान असे फुगलेले आहेत आणि वरतीही आलेले आहेत. आता आपल्याला हे आप्पे पलटवून घ्यायचे आहेत. तर मध्यभागी जास्त फ्लेम असल्यामुळे मधले आप्पे लगेचच भाजले गेलेले आहेत. बघा जरा ते जास्तीचे भाजले गेले असो. आता साईडचे देखील आपण आप्पे पलटवून घेऊया. साईडचे आप्पे बघू शकता अगदी परफेक्ट असे भाजले गेलेले आहेत आणि टमटमीत देखील फुगलेले आहेत आणि याला कलर बघू शकता अगदी भन्नाट असा आलेला आहे. सर्व आप्पे आपण पलटवून बघूया. तर बघा साईडचे देखील सर्व आप्पे आहेत ते छान असे खालच्या बाजूने भाजले गेलेले आहेत. तर इथे मी सर्व आप्पे पलटवून घेतलेले आहेत.
पलटवल्यानंतर आपल्याला यावरती तूप तेल टाकायचं काहीच गरज नाही. आता आपण याची जी दुसरी बाजू आहे ना ती देखील भाजून घेऊया. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची. तर बघा इकडे आपण याची जी दुसरी बाजू आहे ती देखील मध्यम गॅसवरती भाजून घेतलेली आहे. आता आपण बघूया की हे आप्पे दुसऱ्या बाजूने भाजले गेलेले आहेत का. तर पहा आप्पे दुसऱ्या बाजूने देखील छान असे भाजले गेलेले आहेत. त्याचबरोबर अगदी टमटमीत असे फुगलेले आहेत. याला कलरही भन्नाट आलेला आहे आणि याचा स्मेल देखील संपूर्ण घरभर पसरलेला आहे. तर आता आपण हे आप्पे आहेत ना ते काढून घेऊया. तर साईडचे जे आप्पे आहेत जर असे कच्चे वाटले तर ते मध्यभागी घालायचे आणि 1 मिनिट ते देखील आपण भाजून घेऊ. आता आपण जे जे आप्पे भाजले गेलेले आहेत ते यामधून काढून घेऊया. यामध्ये पहा आपण सोडा वगैरे काहीही वापरले नव्हतं तरी देखील आपले आप्पे छान अगदी टमटमीत गुबगुबीत असे फुगलेले आहेत. तर बघा सर्व आप्पे यामधून काढून घेतले. आता माझ्याकडे जरासं आणखीन थोडंसं बॅटर शिल्लक राहिलेलं आहे, त्यामुळे दुसरी बॅच देखील आपण बनवून घेऊया. सर्व साच्यांमध्ये जितकं बॅटर आहे तेवढं या साच्यांमध्ये भरून घेऊ. आता देखील आपल्याला गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आणि ही दुसरी बॅच बनवताना इथे मी तेल तूप काहीच वापरलेले नाही, ऑइल फ्री हे मी बनवून घेते. तर पहा एखाद मिनिटानंतर हे आप्पे जरासे भाजले गेलेले दिसतात. जरासे वरच्या बाजूने फुलून वरती आले की आपल्याला पलटवून घ्यायचे. तर तेल तूप न वापरता देखील हे आप्पे छान असे भाजले जातात. बघू शकता खालच्या बाजूने अगदी मस्त भाजले गेलेले आहेत, कलरही भन्नाट आलेला आहे. सर्व आप्पे आपण पलटवून घेऊया आणि आता याची दुसरी बाजू देखील आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर 1-2 मिनिटे झाली, आता बघूया आपण दुसरी बाजू भाजली गेलेली आहे का. तर बघा दुसरी बाजू देखील अगदी मस्त अशी भाजले गेलेले आहे. त्याचबरोबर आप्पे अगदी टमटमीत असे फुगलेले आहेत. आता आपण हे आप्पे या साच्यामधून काढून घेऊया. सर्व आप्पे आपण यामधून काढून घेऊयात. तर मंडळी मस्त असे आपले अंड्याचे आप्पे तयार झालेले आहेत. आता एक आप्पा घेऊन मी तुम्हाला फोडून दाखवते. बघा अगदी आतमध्येपर्यंत हे अंड शिजलं गेलेलं आहे. ही अंडी यामधली शिजली गेलेली आहेत. अगदी गरमागरम ही अंड्याचे आप्पे नक्कीच बनवून बघा. या पावसाळ्यामध्ये तर आवर्जून बनवायलाच हवं. जर तुम्हाला तेलकट भजी किंवा समोसा काही खायचं नसेल तर तुम्ही हे पौष्टिक असे अंड्याचे आप्पे एकदा नक्कीच बनवून बघा. गरमागरम थंडगार पावसामध्ये खूप टेस्टी लागतात आणि त्याचबरोबर पौष्टिकही आहे, शरीराला भरपूर फायदेशीर आहे. त्यामुळे या पावसाळ्यामध्ये तुम्ही ही रेसिपी नक्कीच बनवून बघा. हे आप्पे तुम्ही असेच खाऊ शकता किंवा कोणत्याही चटणीसोबत सॉससोबत खाऊ शकता. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि कोणत्या शहरातून ही रेसिपी पाहिली आहे ते देखील मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरगुती भोजन या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या घरगुती भोजन या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान छान नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीमध्ये. बाय.